नमस्कार, कमल रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. मार्च एप्रिल महिना सुरू झाला की नवनवीन उन्हाळी पदार्थ तयार करण्याची सर्वांचीच घाई सुरू असते. आज आपण इथं तांदळाच्या सालपापड्या तयार करणार आहोत. तर त्यासाठी बघा इथं मी तांदळाचे पीठ बारीक करून घेतलेलं आहे. प्रथम आपण स्वच्छ तांदूळ धुवून घ्यायचे आहेत, त्यानंतर ते सुकवून घ्यायचे आणि त्याच्यानंतर हे तांदळाचे पीठ तयार करून घ्यायचे आहे. बघा इथं मी तांदळाचे पीठ दोन वाट्या घेतलेले आहेत. इथं मी या वाटीचे मेजरमेंट घेतलेलं आहे किंवा ही वाटी मापासाठी वापरलेली आहे. तर दोन वाट्या मी इथं तांदळाचे पीठ घेतलेलं आहे. त्याचप्रमाणे इथं आठ वाट्या हेच मी पाणी इथं घेतलेलं आहे. तर हे दोन्ही एकत्र आता आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. यात गाठी किंवा ढिकळे बिलकुल राहू द्यायचे नाही आहेत. तसेच इथं पातेल्यामध्ये मी इथं गरम पाणी करायला ठेवलेलं आहे. तर त्याला उकळी आल्यानंतर आपण ते पीठ जे मिक्स केलेलं आहे ते यात टाकून मिक्स करून घ्यायचं आहे. मस्त अशी आपल्या पाण्याला तर उकळी यायला सुरुवात झालेली आहे. त्यानंतर इथं मी अर्धा चमचा पापड खार आणि दोन चमचे मीठ घेतलेलं आहे. तर ते आता आपण इथं टाकून घेणार आहोत. तसंच इथं मी तीळ घेतलेले आहेत आणि खसखस घेतलेले आहेत. तीळ आहेत ते साधारण दोन चमचे आहेत आणि खसखस एक चमचा, तर तेही आपण इथं टाकून घ्यायचं आहे. याच्यामुळं खूप टेस्ट छान येते. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही इथं जिरीचाही वापर करू शकता. पण जिरीमुळं काय होतं, टेस्ट छान येते पण जरा लालसरपणा येतो किंवा पिवळसरपणा येतो. तुम्हाला आवडत असेल तर इथं तुम्ही जिरीही वापरू शकता. आणि आता याला व्यवस्थित एक उकळी आणून घ्यायची आहे. आपलं इथं पीठ आहे तेही व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. पाहू शकता बिलकुल इथं ढिकळे वगैरे काहीही झालेलं नाही आहे. मस्त असं आपण हे मिक्स करून घेतलेलं आहे. आणि आता उकळी आल्यानंतर पाहू शकता तुम्ही इथं मस्त अशी आपली पाण्याला उकळी आलेली आहे. आता आपण त्यात हे बॅटर ओतून घेऊया. तर आता हे थोडं थोडं करून आपण व्यवस्थित मिक्स करत याला ओतून घेऊया. व्यवस्थित बॅटर ओतून घेतलेलं आहे आणि ते मिक्सही करून घेतलेलं आहे. आणि आपण असं सतत का नाही मिक्स करत राहायचं आहे किंवा वारंवार आपल्याला असं ढवळत राहायचं आहे की जेणेकरून हे खाली पातेल्याच्या बुडाला लागलं नाही पाहिजे. आणि मस्त असे आपण दहा ते पंधरा मिनटं मीडियम गॅसवरती याला शिजवून घ्यायचं आहे. पाहू शकता तुम्ही पाहू शकता तुम्ही मस्त असे घट्टसर बघा तयार व्हायला सुरुवात झालेली आहे. सारखं सतत असं मिक्स करत राहायचं आहे किंवा ढवळत राहायचं आहे जेणेकरून पातेल्याच्या बुडाला हे खाली लागलं जाणार नाहीये. बघा खूप छान मस्त असं पांढरं शुभ्र झालेलं आहे. आपलं हे शिजल्यानंतर याचा पांढरा कलर कमी होतो आणि काचेसारखे दिसायला सुरुवात होते ट्रान्सफर. तर आणखी आपण याला शिजवून घ्यायचं आहे. तुम्हाला जर असं वाटलं हे जास्त घट्ट वाटतंय तर तुम्ही इथं पाण्याचाही वापर करू शकता. साधारण इथं दोन तीन वाटे आणखी पाणी टाकलं तरीही चालेल. व्यवस्थित पातळ मस्त अशा आपल्या ह्या सालपापड्या तयार होतात. बघा इथं मला असं वाटत आहे की हे जरा घट्ट झालेलं आहे म्हणून मी इकडे दुसऱ्या गॅसवरती पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. साधारण दोन ते तीन वाट्या ठेवलेलं आहे. तर ते आता आपण गरम झाल्यानंतर यात ओतून घेणार आहोत. तर आता आपण हे पाणी गरम केलेलं आहे ते ओतून घेऊया आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊया.
तर पाहू शकता इथं तीन वाट्यानंतर मी पाणी ओतून घेतलेलं आहे आणि आपलं व्यवस्थित बॅटर असंच आपल्याला पाहिजे असं झालेलं आहे मस्त असे. फक्त आता याला पाच मिनिटं आपण शिजवून घ्यायचं आहे. त्यानंतर गॅस बंद करून आपण सालपापड्या घालायला सुरुवात करणार आहोत. पाहू शकता आपलं हे बॅटर आहे ते शिजत आलेलं आहे. फक्त आपण या दोन वाट्याचं पीठ घेतलेलं आहे तरी आपलं एवढं शिजून झालेलं आहे. पाहू शकता तुम्ही तुमच्या अंदाजानुसार बॅटर तुम्हाला पातळ किंवा घट्ट हवं असेल तर तुम्ही इथं पाणी कमी जास्त करू शकता तुमच्या तांदळाच्या प्रमाणानुसार, कारण हा रेशनिंगचा तांदूळ आहे आणि खूप इथं का नाही खूप खूप जास्त असं हे पीठ ना फुललं गेलेलं आहे. पाहू शकता तुम्ही इथं साधारण मी वीस ते बावीस वाट्या पाणी ओतलेलं आहे. मी तुम्हाला सांगितलेलं आहे एका वाटीला साधारण आठ ते नऊ वाट्या तुम्ही पाणी ओतायचं आहे, पण इथं मला जास्तच पाणी गेलेलं आहे. ज्याप्रमाणे तांदूळ नवा जुना असतो त्याप्रमाणे इथं पाण्याचं पण प्रमाण कमी जास्त होऊ शकतं. तर हे तुम्ही तुमच्या अंदाजा अंदाजानुसार लक्षात घ्या आणि पाण्याचे प्रमाण कमी जास्त करा. तर बघा पाच मिनिटं बॅटर शिजवून घेऊया, त्यानंतर गॅस बंद करून घेऊ. आपलं हे बॅटर आहे ते शिजलं आहे हे कशावरून ओळखायचे तर पाहू शकता तुम्ही इथं याच्यावरती साई यायला सुरुवात झालेली आहे अशा प्रकारे. तर हे आपलं बॅटर आहे ते व्यवस्थित शिजलं गेलेलं आहे. पाहू शकता मस्त खूप छान असा आता ट्रान्सफरही दिसायला लागलेला आहे. आणि पाहू शकता तुम्ही बाजूने इकडून साई कशी आपल्या दुधावरती यायला सुरुवात होते त्या प्रकारे साई यायला सुरुवात झालेली आहे. किंवा आपलं बेसन असतं ते रटरट वाजायला सुरुवात होते तशी याचीही सुरुवात होते. तुम्हाला जर हे घट्ट बॅटर वाटत असेल तर तुम्ही इथं पाणी ओतून घ्या आणि अशाही घातल्या तरी चालतील, मी अशाच घालणार आहे. तर आता आपण गॅस बंद करून घेऊया. पाहू शकता तुम्ही इथं किती मस्त असं ट्रान्सफर असं आपलं हे बॅटर आहे ते तयार झालेलं आहे. खूप छान. याच्या सालपापड्या जर घातल्या तर तुमची यातून बोटंही दिसली जातात बाजूने. बघा मस्त असं आपलं बॅटर तयार झालेलं आहे. पाहू शकता तुम्ही इथं मस्त असं आपलं बॅटर तयार झालेलं आहे. त्यानंतर इथं मी एक कागद टाकून घेतलेला आहे आणि व्यवस्थित आता आपण सालपापड्या तयार करूया. तर बघा अशा प्रकारे आपण सालपापड्या घालून घ्यायच्या आहेत. खूप मस्त आणि छान अशा आपल्या ह्या पांढरे शुभ्र सालपापड्या तयार होतात. तर अशाच प्रकारे आपण ह्या सर्व सालपापड्या घालून घेऊया. पाहू शकता तुम्ही इथं किती मस्त अशा आपल्या सालपापड्या निम्म्या घालून झालेल्या आहेत एका कागदावरती. तर अजून आपलं निम्म बॅटर शिल्लक राहिलेलं आहे. पाहू शकता निम्म बॅटर आपलं अजून शिल्लक राहिलेलं आहे, तर ते उरलेले दुसऱ्या कागदावरती घालून घेऊया. तर बघा पाहू शकता तुम्ही आपल्या सालपापड्या ज्या आहेत त्या आता व्यवस्थित घालून झालेल्या आहेत. बघा किती मस्त आणि पांढऱ्या शुभ्र अशा झालेल्या आहेत आपल्या ह्या सालपापड्या. फक्त दोन वाटी तांदळापासून आपले एवढे सालपापड्या घालून झालेले आहेत. तर माझ्याकडे थोडं पीठ शिल्लक राहिलेलं होतं किंवा बॅटर, त्यामुळे मी इथे छोटे छोटे पापड किंवा सांडगे घालून घेतलेले आहेत. कागद पण संपलेला होता. आणि अवश्य ट्राय करून बघा, खायला तर खूप खुसखुशीत आणि छान असे या पोळी पापड तयार होतात.
तर पाहू शकता तुम्ही अशा प्रकारे आपल्या ह्या तांदळाचे सालपापड्या तयार झालेल्या आहेत. पाहू शकता किती मस्त आणि ट्रान्सफर अशा आपल्या ह्या सालपापड्या तयार झालेल्या आहेत. सहजरित्या माझी बोटंही त्यातून दिसली जात आहेत. तळल्यावर तर खूप दुप्पट तिप्पट होतात आणि खायला खूप मस्त आणि क्रिस्पी अशा लागतात. बघा दोन्ही साईडूनही खूप छान झालेले आहेत, चकाकीही त्याला मस्त आलेली आहे. आपण यात एकही थेंब तेलाचा वापरलेला नाही आणि फक्त दोन वाटी तांदळाच्या पिठापासून आपण एवढ्या साऱ्या ह्या सालपापड्या तयार केलेल्या आहेत. किंवा पळी पापड तुम्ही म्हणला तरीही चालेल. पाहू शकता खूप छान असे झालेले आहेत. तर आता तिकडं गॅसवरती मी तेल तापत ठेवलेलं आहे आणि मस्त अशा आता आपण तळून पाहूया. तर पाहू शकता आपलं तेल आहे ते व्यवस्थित गरम झालेलं आहे आणि किती मस्त अशा आपल्या ह्या तांदळाच्या सालपापड्या उठत आहेत. खूप दुप्पट तिप्पट होत आहेत. आपण इथं छोटे छोटे केलेले आहेत, तुम्हाला आवडत असतील तर तुम्ही मोठ्या करू शकता. वाव, मस्त झालेले आहेत. अशाच प्रकारे भरपूर अशा आपण तळून घेऊया. तर पाहू शकता तुम्ही आपल्या ह्या सालपापड्या आहेत त्या व्यवस्थित तळूनही झालेल्या आहेत. माझे तेल जरा जास्त गरम झालेले आहे त्यामुळे जरा लालसर झालेले आहेत, पण तुम्ही एवढं तेल जास्त गरम करून घेऊ नका. आणि पाहू शकता खूप मस्त अशा खुसखुशीत अशा आपल्या ह्या सालपापड्या तयार झालेल्या आहेत. खूप छान, अवश्य ट्राय करून पहा. आणि माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये अवश्य कळवा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन व्हिडिओमध्ये भेटूया. धन्यवाद.